घ्या. राजूर तालुका Akole गावातील पाणी पुरवठा भंडारदरा धरणातील आवर्तनावर अवलंबून असल्यामुळे सद्यस्थितीत पाण्याची पातळी कमी झाल्याने पुन्हा एकदा धरणातून आवर्तन सोडण्यात आले आहे. मात्र उष्णतेची लाट आणि अचानक आलेली पाण्याची वाढ यामुळे पिण्याच्या पाण्याचा दर्जा घसरल्याची शक्यता निर्माण झाली आहे. आरोग्य विभाग व ग्रामपंचायतीकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या राजूर गावात काविळीचे रुग्ण वाढले आहेत. ही बाब गंभीर असून विशेषतः लहान मुलांमध्ये संसर्गाचा धोका अधिक आहे. त्यामुळे गावातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपले पिण्याचे पाणी उकळून वापरावे, जेणेकरून संभाव्य आजारांपासून बचाव करण्यात येईल. गावातील नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेत या सूचनेचे पालन करणे अत्यावश्यक आहे. ग्रामपंचायत व आरोग्य विभाग यांच्यातर्फे ही खबरदारीची सूचना जनहितासाठी करण्यात आली आहे. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या गावासाठी पाण्याची योग्य काळजी घ्या.
प्राथमिक आरोग्य केंद्र विटा येथील आरोग्य निरीक्षक श्री शेळके या या पथक पथकाने राजूर गावामध्ये कावीळचे संशयित रुग्ण आढळल्याचे कळाल्यानंतर या ठिकाणी आरोग्य टीम येऊन प्रत्येक घरोघरी जाऊन कावीळची व जलजन्य आजाराविषयी सर्वेक्षण करण्यात आले. तर त्या ठिकाणी तुरळक पेशंट आढळले, तर ती उपाययोजना म्हणून प्रत्येक घरो कुटुंबात जाऊन प्रत्येक कुटुंबाला पिण्याचे पाणी उकळून थंड करून पिण्यात आवाहन करण्यात आले आहे. तरी नागरिकांनी त्यात उष्माघात होऊ नये यासाठी आपण सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत उन्हामध्ये फिरू नये याची पण काळजी घेण्याबद्दल मार्गदर्शन केले आणि पिण्याचे पाणी स्वच्छ आणि उघड्यावरील खाद्यपदार्थ खाऊ नये, थंड पेये, उदाहरणार्थ बर्फ, आईस्क्रीम हे असे असलेले पदार्थ बा लहान बालकांना खाऊ घालू नयेत अशाबद्दल माहिती देण्यात आली.
बोला.
काल राजूर ग्रामपंचायतच्या वतीने राजूर ग्रामस्थांना विनंतीपूर्वक आवाहन करण्यात आले होते की राजूर राजूर गावातील ग्रामस्थांनी पाणी उकळून व गाळून प्यावे. तसं पाहता आज जे राजूरमध्ये कावीळचे पेशंट आढळून आले आहेत त्या संदर्भात आम्ही विटे पी व्ही सीला आरोग्य विभागाला विचार विचारणा केली असता ते पथक आज इथे राजूरमध्ये दाखल दाखल झालेलं असून त्यांनी घरोघरी जाऊन याचे स कावीळ पेशंटचे संरक्षण सर्वेक्षण केलेले आहे. त्यामध्ये कावीळचे पेशंट आढळून आले आहे, पण आरोग्य विभागाने सुद्धा सतर्कतेचा इशारा म्हणून पाणी गाळून व उकळून प्यावे असं सांगितलं आहे. राज राजूर ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठ्याचे जे काही पाणी पु पाणी शुद्धीकरणाचे नमुने आहेत ते दर महिन्याला आपण विटा पी व्ही सीकडे पाठवले जातात आणि आत्तापर्यंत असे कुठल्याही पाण्यामध्ये दूषित पाणी दूषित पाणी पुरवठ्याचं असं कुठलंही काही आढळून आलेलं नाही. तरी राजूर गावाच्या ग्रामस्थांना विनंतीपूर्वक आवाहन करते की राजूर गावातील ग्रामस्थांनी पाणी उकळून व गाळून प्यावे. तसेच उष्णतेच्या उष्णतेची लाट असल्यामुळे शक्यतो जास्त उन्हामध्ये बाहेर न पडता बाहेरील थंड पेय जे काही कोल्ड्रिंक्स वगैरे आहेत ते पिऊ नये आणि लहान बालकांना देऊ नये आणि सगळ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी.
मी डॉक्टर गोडगे बेटी, राजूर स्वामी समर्थ हॉस्पिटल. गेले तीन दिवसापासून माझ्या हॉस्पिटलमध्ये कावीळचे पेशंट साधारणतः रोज नऊ ते दहा पेशंट नवीन सापडतात. असे आत्तापर्यंत एक चार दिवसामध्ये चाळीस ते पन्नास पेशंट कावीळचे सापडले आहेत. विशेषतः वयवर्ष पाच ते वयवर्ष वीसच्या आतमध्ये हे जो रुग्ण सापडतात आणि सुरुवातीला थोडासा नॉर्मल ताप येतो, त्यानंतर पोटात दुखायला लागतं, मळमळ होते आणि पेशंट विकनेस त्याला जास्त आल्यामुळे चालू फिरू शकत नाही, अशा अवस्थेचे लक्षणं असतात. रक्त चेक केल्यानंतर त्याच्यामध्ये कावीळचं प्रमाण तीन ते साधारणतः सहापर्यंत सापडत आहे आणि विशेषतः हे सर्व रुग्ण राजूर ग्रामपंचायत हद्दीमध्ये सापडतात. असं खेड्यावरचा अजून एकही पेशंट कावीळ झाले असं सापडलेलं नाही. फक्त आज एक पेशंट राजूरमधीलच वयवर्ष साठ, त्यांना तो एक कावीळ सापडलेले आहे. तरी विशेषतः हा प्रादुर्भाव शक्यतो पाण्यातूनच झालेला असावा, म्हणून नागरिकांनी विशेष काळजी घेण्याच्या संदर्भात पाणी उकळून आणि गाळून घेतलं पाहिजे. आणि हा साथीचा आजार असल्यामुळे जास्त घाबरून जाण्याचं कारण नाही, परंतु काळजी घेणे आपल्या हातामध्ये आहे. बाहेरचे पदार्थ किंवा उघड्यावरचे पदार्थ शक्यतो कुणी खाऊ नये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी उकळून गाळून घेणे हा त्याच्यावरचा एक चांगला प्रकारचा उपाय आहे. आणि कुठल्याही प्रकारचा गावठी विलाज किंवा इतर ठिकाणी जाऊन मंत्र वगैरे चिकित्सा न करता आपल्या फॅमिली डॉक्टर किंवा त्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं हा योग्य ठरेल. म्हणून मी एक डॉक्टर या नात्याने नागरिकांना असं आवाहन करतो की प्रत्येकाने आपली स्वतःची काळजी घेऊन घरामध्ये असे काही लक्षणं सापडल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणे आणि उपचार लवकरात लवकर सुरू करणे.
Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी विलास तुपे, राजूर.